आज आपण एक गोष्ट ऐकणार आहोत, मांजराच्या गळ्यात घंटा कोण बांधणार? एका जुन्या मोठ्या घरात खूप उंदीर राहत होते. ते रोज तिथल्या अन्नधान्याच्या गोदामात धुडगूस घालत धान्य खाऊन टाकत. ते फार मजेत होते. पण त्या घरात एके दिवशी एक भुकेलेलं काळं मांजर राहायला आलं. ते मांजर उंदीर दिसेल तसा उडी मारून पकडत असे. रोज एक ना एक उंदीर त्याच्या पंजात सापडायचा. हळूहळू उंदरांची भीती वाढली. आता ते धान्य खायलाही बाहेर पडेनात. एक दिवस उंदरांनी मोठी सभा बोलावली. सर्वजण एका कोपऱ्यात जमले. एक उंदीर म्हणाला, आपण असं भीतीत राहून काय होणार? आपल्याला मांजरीपासून वाचण्यासाठी काहीतरी उपाय हवा. तेव्हा एका तरुण हुशार उंदराने सांगितले, मला एक कल्पना सुचलीये. जर आपण त्या मांजरीच्या गळ्यात घंटी बांधली तर ती चालली की आपल्याला आवाज येईल. मग आपण लपून बसू शकतो आणि सुरक्षित राहू शकतो.
हे ऐकून सगळे उंदीर उड्या मारू लागले. वा वा, किती छान कल्पना आहे! आता आपली भीती संपली. पण त्यावेळी एका म्हाताऱ्या अनुभवी उंदराने हळू आवाजात विचारले,
कल्पना फार छान आहे रे बाळांनो, पण एक सांगा, ती घंटा मांजरीच्या गळ्यात बांधायला जाणार कोण?
हे ऐकताच सारे उंदीर एकदम शांत झाले. सगळ्यांनी एकमेकांकडे पाहिलं. कोणीही पुढे आलं नाही, कारण मांजरीच्या जवळ जाणं म्हणजे नक्की मृत्यू. शेवटी सभा मोडली. सर्व उंदीर निराश झाले. त्यांना समजलं की कल्पना सांगणे सोपं असतं, पण तिला प्रत्यक्षात उतरवणं खूप कठीण असतं. यातून असा बोध होतो की फक्त योजनेवर चर्चा करणं सोपं असतं, पण काम प्रत्यक्ष करायला धैर्य आणि प्रयत्न लागतो.